अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष Narendra Patil यांनी आता सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. सर्वेक्षणामध्ये माथाडी कामगार मराठा नसल्याचा उल्लेख करण्यात आलाय. माथाडी कामगार मराठा नसेल तर अण्णासाहेब पाटील यांनी उभारलेल्या मराठा आरक्षण लढ्यात माथाडी कामगार त्यांच्या पाठीमागे उभा राहिलाच कसा, असा सवाल आता Narendra Patil यांनी उपस्थित केला. सरकारनं तात्काळ सर्वेमध्ये सुधारणा कराव्यात, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल, असा इशारा Narendra Patil यांनी सरकारला दिलाय. दरम्यान Narendra Patil यांच्याशी सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी.
मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी शिंदे समिती स्थापन केली आणि या शिंदे समितीतर्फे राज्यभरात सर्वेक्षण देखील करण्यात आले. मात्र या सर्वेक्षणात माथाडी कामगार हे मराठा नसल्याचं समोर आल्यानंतर आता माथाडी कामगार हे आक्रमक झालेले आहेत. आझाद मैदानवरती सर्वच माथाडी कामगार हे या ठिकाणी Narendra Patil यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. नेमका त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, नेमक्या आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आज माथाडी कामगारांचे प्रलंबित प्रश्नाच्या संदर्भामध्ये खास करून टाटा, महिंद्रा कंपनी, काही मालकांनी 150-200 कोटीपर्यंत मजुरी माथाडी बोर्डामध्ये केलेल्या कामाची भरली नाही, याच्या विरोधामध्ये सातत्याने कामगार विभाग आणि गृह विभागामध्ये आम्ही संपर्क साधूनही आम्हाला न्याय मिळत नाही, म्हणून आज आम्ही आंदोलन केलंय. परंतु काल आम्ही महाराष्ट्रामधील असणाऱ्या काही प्रमुख संघटना मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून एकत्रपणे बसल्यानंतर अशी चर्चेला विषय आला होता की जो मागासवर्गीय आयोगाने जे आता सर्वेक्षण केलेलं आहे, या सर्वेक्षणामध्ये प्रचंड त्रुटी आहेत. आता सगळ्यात मोठी त्रुटी म्हणजे काय की स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील हे माथाडीचे नेते होते, विधान परिषदेचे आमदार होते. 80% जास्त मराठा हा डोंगरी भागातला शहरी भागामध्ये हमालीचं काम करायला आला आणि त्या आधारावरती अण्णासाहेबांनी ही मागणी केली होती की मराठा समाजाला आरक्षण मिळावं आर्थिक निकषावर. याच धर्तीवरती वेळोवेळी राज्य सरकारकडे आपण ती मागणी केली होती. गायकवाड आयोगाकडनंही त्या ठिकाणी सर्वेक्षण करण्यात आलं होतं. खुद्द गायकवाड साहेब त्यावेळेला APMC मार्केटला आले, माथाडी कामगारांना भेटले, त्यांची भूमिका समजून घेतली की आरक्षणाची काय गरज आहे त्यांना, आणि तशा प्रकारची त्यांची भूमिका या त्यांच्या अहवालामध्ये, हे पण त्या आयोगाच्या अहवालामध्ये गायकवाड साहेबांनी मांडली. परंतु